हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जीआर निघाला आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं अशी घोषणा झाली. पण मराठ्यांना थोडं थांबा, सरकार जरा गड गडबड करत आहे. या जी आरनुसार ज्यांच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी नोंदी आहेत त्यांच्या कुळातील लोकांना या जी आरचा फायदा होईल. परंतु ज्या मराठा बांधवांना वरील नोंदी भेटणार नाहीत त्यांचं काय, त्यांना फायदा होणार नाही, असे मत Manoj Jarange Patil यांच्या टीममधील वकील yogesh kedar यांनी नोंदवलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यातील धक्कादायक गोष्ट अशी आहे की ज्या गॅझेटमध्ये जास्त नोंदी होत्या ते गॅझेट न लागू करता कमी नोंदी असलेला हैदराबाद गॅझेट लागू करण्यात येत आहे. इकडं छगन भुजबळ यांनी काही आकडेवारीसोबत पुरावे दिलेत, त्यामुळे सरकारने जरांगे यांची पुन्हा एकदा फसवणूक केल्याचं बोललं जात आहे. शिवाय हा जीआर कोर्टात टिकणार नसल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे जरांगेचा पुन्हा एकदा गेम झालाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं काय घडलंय हेच सांगतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या जी आरचा अभ्यास करण्यासाठी Manoj Jarange Patil यांनी त्यांच्या टीममधील वकील yogesh kedar यांच्याकडे जबाबदारी सोपवली होती. आता त्यांनी अगदी सोप्या भाषेत काही गोष्टी सांगितल्या आहेत. केदार यांच्या म्हणण्यानुसार ज्यांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळाल्या त्यांनाच याचा लाभ होईल. ज्यांच्या गावात कुळातील नोंदी सापडल्या नाहीत त्यांचे काय याची स्पष्टता आणावी लागेल. त्यामुळे या जी आरमध्ये सुधारणा आवश्यक आहेत. यात स्पष्टता आणावी अशी विनंती दादांकडे करतोय. शेवटी शेकडो बलिदानाला तसेच मनोज दादांच्या त्यागाला गोड फळ यावे हीच इच्छा. तसेच या जी आरला अनेक अंगाने कोर्टात चॅलेंज केले जाऊ शकते. दादांना बोलावे म्हणतोय, अजून अनेक मुद्दे लक्षात आणून द्यायचे आहेत, पण मला बाहेर काढण्यात गेलंय असाही दावा ॲडव्होकेट yogesh kedar यांनी केला आहे. ज्यावेळी सरकारचे शिष्टमंडळ Manoj Jarange Patil यांच्या भेटीला आले होते त्यावेळी जीआर मान्य करण्याच्या आधी उपसमितीसोबत बोलताना स्वतः Manoj Jarange Patil काय म्हणाले होते ते आधी सांगतो की जरांगे यांनी दिलेल्या माहितीनुसार हैदराबाद गॅझेटियर अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये एक लाख तेवीस हजार कुणबी दाखले आहेत. धाराशिवमध्ये सत्त्याण्णव हजार आणि बीडमध्ये एक लाख बारा हजार कुणबी दाखले आहेत. म्हणजे इथेच तीन लाख तीस हजार कुणबी नोंदी होतात. तर इकडं मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी एक सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन दिलेल्या आकडेवारीनुसार निझामाच्या उस्मानाबाद आणि लातूरच्या गॅझेटनुसार एकोणावीसशे बावीसमध्ये चौतीस हजार तीनशे चोवीस कुणबी दाखली होत्या, तर चौदा लाख सात हजार दोनशे मराठी नोंदी होत्या. तर एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटनुसार तीन हजार पाचशे साठ कुणबी नोंदी होत्या, तर दोन लाख शेहेचाळीस हजार चारशे नव्वद कुणबी नोंदी आहेत. म्हणजे एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार एकूण लोकसंख्या, त्यात या दोन्ही समाजाची वेगळी संख्या देण्यात आली आहे.
असेही त्यांनी कागदपत्रांच्या आधारे सांगितलं आहे. त्यामुळे इथे फसवणूक झाल्याचा दावा केला जातोय. मनोज जरांगे यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या गॅझेटचा उल्लेख केला होता, मात्र प्रत्यक्ष जी आरमध्ये एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस सालातील हैदराबादच्या गॅझेटियरचा वापर करण्यात आल्याचे सुद्धा सांगितलं जात आहे. म्हणजे ज्या दोन्ही गॅझेटमध्ये कमी नोंदी आहेत त्या गॅझेटचा वापर करण्यात येणार आहे. याशिवाय ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांनाही या जी आरचा काही उपयोग होणार नाही, असे सुद्धा या वकिलांकडनं सांगितलं जात आहे. आता अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे अनिकेत भोसले नामक एका एक्स युजरने असं म्हणलंय की अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅझेटमध्ये ऐंशी टक्के मराठा हा कुणबी आहे, पण एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅझेट सरकारने लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात फक्त एक किंवा दोन टक्केच कुणबी मराठी आहेत. आधी त्या गावातील कुणबी नोंद बघणार, मग त्या गावाचा उल्लेख गॅझेटमध्ये तपासणार, नंतर त्याच्या भावकीला प्रमाणपत्र देणार, असे भोसले या युजरने सांगितलं आहे. छगन भुजबळ यांनी दिलेली आकडेवारी, जरांगे यांनी दिलेली आकडेवारी आणि वकील केदार यांनी केलेल्या या दाव्यातील आता नेमकं तथ्य काय आहे? खरंच मराठा समाजाची फसवणूक झाली आहे का? काय खरे आणि काय खोटे हे येणारा काळच सांगू शकतो. मात्र याबाबत फडणवीस सरकार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्रिमंडळ उपसमिती, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत अभ्यासकांनी काही खुलासे करणं गरजेचं आहे. हा लेख सरकारनामाचे प्रतिनिधी ऋषिकेश नळगुणे यांनी लिहिला होता. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाची फसवणूक झाली आहे का, हे आम्हाला कमेंट करून सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.